Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण सांडग्याची सलबलीत भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, सांडगी मी घरीच बनवलेले असे व्यवस्थित वाळवून घेतलेले आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला 2 चमचे, 1 चमचा हळद, मीठ चवीनुसार, लाल तिखट 1 चमचा, कोथिंबीर, एक कांदा कापून घेतला आहे, लसूण, अद्रक, 2 टोमॅटो कापून हे सर्व आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतले टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर. 4 चमचे आपण तेल घेतले आहे, कारण आपण त्या सांडगे तळून घेणार आहे. तेल चांगले गरम झाले की आपण त्यात सांडगे भाजून घ्यायचे आहे. 4 चमचे आपण तेल घेतले आहे, त्यातच आपण सांडगे तळण्यासाठी टाकणार आहे. थोडेसे सांडगे आपण तळून घ्यायचे आहे, व्यवस्थित थोडेसे भाजून घ्यायचे, मग भाजी बनवायची. मी सांडग्याची रेसिपी टाकली आहे, तुम्ही यूट्यूबवर बघू शकता सांडगे कसे करायचे आहे. मी सांडग्याची रेसिपी टाकली आहे करून. आपण हे मटकीच्या डाळ व मूग हरभरा डाळीचे मिक्स डाळीचे सांडगे बनवलेले आहे. आता मी त्याची भाजीही तुम्हाला बनवून दाखवत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित तळून झाले की आपण ते काढून घ्यायचे. असे लाल व्यवस्थित झाले आहे. आता आपण ते काढून घ्यायचे आहे. ते तुम्ही असे नुसते बी खाऊ शकता तळून घेऊन. सांडगे तळले आहे, त्याच तेलात आपण सांडग्याची भाजी बनवून घेणार आहे. मी 2 चमचे कांदा लसूण मसाला, लाल तिखट, मीठ, हळद सर्व ह्याच्यात टाकून घेणार आहे तेलात. व्यवस्थित असे टाकून घ्यायचे. ते झालं की आपण टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर बारीक वाटून घेतली होती, ती बी मी ह्याच्यात टाकणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचे.
अशा प्रकारे व्यवस्थित मसाला शिजून झाला की आपण त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्हाला जशी भाजी हवी तुम्ही घट्ट बी बनवू शकता किंवा सलबलीत बी भाजी करू शकता. अशी चांगली उकळी आली की आपण तळून घेतलेले सांडगे त्यात टाकून घेणार आहोत.
यहाँ पे बंदा है सामने से, उनको सामने।
व्यवस्थित हलवून 5-10 मिनटं भाजी करण्यासाठी आपण ठेवणार आहोत. सांडगे चांगले शिजून द्यायचे. अशा प्रकारे आपली सांडग्याची भाजी बघा कशी व्यवस्थित शिजून झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा चपाती संग बी खाऊ शकता. अशा प्रकारे आपली सांडग्याची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भातासंग किंवा चपाती संग किंवा भाकरी संग बी खाऊ शकता. जर zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.